राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, जसे की कर्जमाफी, हवामान अंदाज, पीक विमा असे अनेक प्रकारचे अपडेट्स आहे. त्यामुळे बातम्या कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. पीक विम्याचे एकशे चोपन्न कोटी रुपये आले. प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांना अग्रिम मिळण्याचा अडथळा झाला दूर. खरीप दोन हजार चोवीस मध्ये पिकांचे मोठे नुकसान झालेले होते. नुकसान होऊनही शेतकऱ्यांना अग्रिमची रक्कम मिळालेली नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त केला जात होता. आता अग्रिम मिळणार असल्याने आगामी खरीप हंगामासाठी ही रक्कम उपयोगी पडेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मात्र विमा कंपनीकडून आणखी काही कारणे सांगत विलंब होणार की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तातडीने पैसे जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. वसमत येथे दर्जेदार हळदीस मिळाला पंधरा हजार सहाशे पन्नास रुपयांचा भाव. दहा हजार कट्ट्यांची आवक झालेली असून पुढे चालून भाववाढीची शेतकऱ्यांना आशा लागून आहे. नाफेडकडून एक एप्रिलपासून सुरू होणार हरभऱ्याची नोंदणी. तेवीस लाख टन साखरेचा कोटा. सोने चांदी खरेदीसाठी मोठी गर्दी. साखरेचा कोटा जाहीर. खरीपामधील बाधित पिकांसाठी अठ्याहत्तर कोटींचे शासन अनुदान. ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस मधील अतिवृष्टी पुरामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात झाले होते नुकसान. अमरावती भागामध्ये गतवर्षी ऑगस्ट ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये पाऊस व पुरामुळे पासष्ट हजार बासष्ट शेतकऱ्यांच्या पंचावन्न हजार दोनशे पंधरा हेक्टरमधील पिकांचे नुकसान झालेले होते. याकरता सत्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर कोटींचा शासन निधी उपलब्ध झालेला आहे. ई के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पीक विम्याची रक्कम मिळाली का? मिळाली नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. येणारे पुढील पाच दिवस अवकाळीचे ढग, वादळी वाऱ्यांसह गारपिटीचा इशारा. बंगालच्या उपसागरावरून येणारे बाष्पयुक्त वारे आणि ओडिसापासून तमिळनाडूपर्यंत हवेची द्रोणीय स्थिती निर्माण झाल्यामुळे पुढील पाच दिवस राज्यामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होऊन वादळी वारे, ढगांच्या गडगटासह अवकाळी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. मंगळवारी आणि बुधवारी राज्याच्या बहुतांश भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. गाय दूध खरेदी दरामध्ये दोन रुपयांनी वाढ, उद्यापासून अंमलबजावणी. गोकुळची गाय दूध उत्पादकांना पाडव्याची भेट. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकारकडून विश्वासघात, किसान सभेचा आरोप, शेतकरी विरोधी धोरण. शेतकऱ्यांच्या माथ्यावर झालेल्या कर्जाची संपूर्ण जबाबदारी ही सरकारची आहे. सरकारने आपली जबाबदारी स्वीकारावी. मतांसाठी निवडणुकीमध्ये दिलेले आश्वासन पाळावे व शेतकऱ्यांची संपूर्णपणे कर्जमाफी तात्काळ करावी, अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीने करण्यात आलेली आहे. पीक विम्याचे दोनशे पन्नास कोटी रुपये पुढील आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना मिळणार, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर दारापुढे नवीन गाडी. आठवडाभरामध्ये सत्याऐंशी हजार चारशे शहाण्णव वाहनांची नोंदणी. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये एकतीस टक्क्यांनी खरेदी वाढली. उन्हाच्या तडाख्यामुळे सर्व शाळा सकाळच्या सत्रामध्ये भरणार. विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने शिक्षण विभागाचा महत्त्वपूर्ण निर्णय.
प्लॅटिनम तसेच हिऱ्यांचे दागिने गिफ्ट म्हणून देण्याचे तरुणांमध्ये आकर्षण वाढले. हमखास आणि सातत्याने चांगल्या परताव्यामुळे श्रीमंतांचे गुंतवणुकीसाठी प्राधान्य. एक रुपयामध्ये पीक विमा योजना आता गुंडाळणार, भरपाईचे चार निकषही वगळण्याचे निर्देश. शेतकऱ्यांना दिलासा देणारी एक रुपयामध्ये पीक विमा योजना आता येत्या खरीपपासून गुंडाळली जाणार आहे. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत नुकताच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कपाशीच्या आउटडेटेड बीजी टू बियाण्यांची दरवाढ, सलग पाच वर्षांमध्ये एकशे एकाहत्तर रुपयांची वाढ. सोयाबीन खरेदीमध्ये गैरव्यवहार चौकशी सुरू, व्यवस्थापकांसह चौघांचा समावेश, पन्नास लाखांची फसवणूक. दोन हजारांवर घरांची वीज कापली, शासकीय कार्यालयावर मेहरबान, थकबाकी वसुली मोहिमेला वेग, बिल भरून सहकार्य करण्याचे महावितरणाचे आवाहन. पत्र्याच्या घराची फक्त मजुरीच दीड लाख रुपये, मिस्त्री मिळवताना दमछाक, घरकुल लाभार्थी अडचणीमध्ये, बांधकाम साहित्याचे दर वाढल्याने नियोजन कोलमडले. कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद, शेतमालाच्या भावामध्ये मोठी घसरण, मार्च एंडचे कारण शेतकऱ्यांमध्ये संताप, प्रति क्विंटल सरासरी तीनशे रुपयांचा तोटा. रेशन लाभार्थींनो ई केवायसी करा, अन्यथा धान्य पुरवठा होईल बंद. अंतिम मुदत संपण्याच्या मार्गावरती, जिल्ह्यामध्ये चोवीस टक्के लाभार्थ्यांची ई केवायसी पूर्ण होणे अद्यापही बाकी. औरंगजेबाची कबर म्हणजे महाराजांच्या शौर्याचे प्रतीक, राजकीय पोळी भासण्यास इतिहासाचा वापर केला जातोय, राज ठाकरे म्हणाले. बागलाणच्या अठरा सौर केंद्रांमधून मिळणार एकशे त्रेपन्न मेगावॅट वीज, स्वयंपूर्णतेकडे वाटचाल सुरू, अखंडित विजेसाठी फीडरनिहाय स्लॉट. शेतकरी उत्पादक कंपन्यांची नाफेडमुळे आर्थिक कोंडी, रिकव्हरी देऊन सुद्धा मजुरी खर्चाचे थकीत पंधरा कोटी मिळेनात. कापूस बियाणे दरामध्ये वाढ, बीटीमधील सुधारित आवृत्तीची प्रतीक्षा, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. मक्यापासून इथेनॉलच्या पुरवठ्यामध्ये यंदा वाढ होणार, फेब्रुवारी अखेर एकशे एकोणीस कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा. परभणीमध्ये खाजगी कापूस खरेदी दरामध्ये सुधारणा, सुपर कापसाला प्रति क्विंटल सात हजार आठशे रुपयांचा दर. पाडव्याच्या मुहूर्तावर वाशी बाजारामध्ये हापूसच्या शहात्तर हजार पेट्या, तुलनेमध्ये आवक कमी, दर दोन हजार ते पाच हजार रुपयांपर्यंत. खात्यामधून परस्पर रक्कम काढली, पतसंस्थेच्या व्यवस्थापकासह तीन आरोपींना अटक, पासष्ट हजार रुपये बनावट आधार कार्ड बनवण्याचे साहित्य, सीपीयू, मॉनिटर व प्रिंटर जप्त. ढिगाऱ्याखाली लोक दबलेलेच म्यानमार भूकंपाचे आफ्टरशॉक्स, दुर्गंधीने लोक त्रस्त, जगभरामधून मदतीचा ओघ, भारताने पाठवली साठ टन मदत सामग्री, ढिगारे उपसण्यासाठी यंत्रसामग्री नसल्याने स्थानिकांनी केले उपसण्याचे काम. कामगारांची ऑनलाईन नोंदणी, क्लेम भरण्याचे काम जोरामध्ये सुरू, पडताळणीला लागतोय तीन महिन्यांचा कालावधी. येणाऱ्या पुढील वर्षांपासून सर्व वर्गामध्ये सीबीएसई शिकवले जाणार का? नवीन शैक्षणिक धोरण, शासकीय शाळांसह जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न. बीडच्या लखपती दिदींनी उभारली प्रगतीची गुढी, उमेद अभियानातून नवीन उमेद, शोधलेल्या दिदींच्या नोंदणीमध्ये जिल्हा राज्यामध्ये चौथा, विभागात अव्वल. पूर्ण मुहूर्तावर सोने पोहोचले एक्क्याण्णव हजार रुपयांवर, मौल्यवान वस्तूला भाव, सराफ बाजारामध्ये मोठी गर्दी.
शाळांची माहिती ऑनलाईन पोर्टलवर भरण्यासाठी एकतीस मार्चची डेडलाईन. सूचना देऊन सुद्धा एकशे सहासष्ट शाळांचा ऑनलाईन प्रक्रियेकडे होतोय कानाडोळा. शिक्षण विभाग देऊ लागले सूचना. ऐन सणासुदीमध्ये मोगरा आठशे रुपये किलो. शेतकऱ्यांना सुगीचे दिवस. लग्नसराई, गुढीपाडवा आणि रमजान ईद निमित्त विविध फुलांना मागणी. दरवाढीची अधिक शक्यता. हरभऱ्यास उच्चांकी भाव हमीभावापेक्षा चारशे रुपयांनी जास्त. लातूर बाजार समिती गुढीपाडवा सणानिमित्ताने आवक वाढली. श्रीमंतांच्या सोन्याला झळाळी, पण शेतकऱ्यांच्या सोन्याचे दर पडलेले. सोने प्रति तोळा त्र्याण्णव हजार रुपयांवर. नांदेडच्या बाजार समितीमध्ये हळदीला सरासरी चौदा हजार रुपयांचा भाव. खरेदीचा मुहूर्त साधला. पाचशे दुचाकी, सदोतीस कार नेल्या घरी. सुट्टीमुळे सकाळपासूनच विविध शोरूममध्ये गर्दी. अनेकाकडून रो हाऊस प्लॉटची बुकिंग. कपाशीच्या कालबाह्य बीजी टू बियाण्याची दरवाढ. उत्पादन खर्च वाढणार. सलग पाच वर्षामध्ये एकशे एकाहत्तर रुपयांनी वाढवले दर. मेळघाटसह अचलपूर तालुक्यामध्ये बी एस एन एलचे वाजले तीन तेरा. तीन महिन्यांपासून सोमवारखेडा येथील टावर बंद, केबल तोडले. टोमॅटोची लाली उतरली. दहा रुपयांमध्ये दीड किलो आवक वाढली. दोन महिन्यांपासून दर वाढेनात. शासकीय धान खरेदीमध्ये केला एक कोटी त्रेचाळीस लाखांचा अफार. गोरेगाव तालुका सहकारी खरेदी विक्री समिती अंतर्गत येणाऱ्या तीन केंद्रांवरील प्रकार. आर टी ईच्या चौतीस टक्के जागा रिक्त. विभागामध्ये बारा हजार दोनशे अकरा जागांपैकी आठ हजार शंभर विद्यार्थ्यांना प्रवेश. प्रतीक्षा यादीमध्ये असलेल्यांना संधी. गोकुळचे आता पंचवीस लाख लिटरचे उद्दिष्ट. हसन मुश्रीफ. गाय दूध खरेदी दरामध्ये उद्यापासून दोन रुपयांची वाढ. सर्वाधिक परतावा देणारा संघ सतेज पाटील. पशुधनचे आरोग्य धोक्यामध्ये. साठ टक्के पदे रिक्त. शिराळा तालुक्यामध्ये फिरते पथक चालकांअभावी बंद. जामनेर तालुक्यामध्ये दोन हजार शेततळे. मंत्री गिरीश महाजन यांची माहिती. गंगाखेड येथे शेतकरी मेळाव्यामध्ये ते बोलत होते. इंदापूर ओलीस ठेवलेल्या एक्केचाळीस मजुरांची सुटका. ऊसतोडीच्या कामासाठी होते मुकादम व ट्रॅक्टर मालकासोबत. कांदा पुन्हा रडवणार. बदलत्या हवामानामुळे उत्पादनामध्ये होते घट. साक्री तालुक्यामध्ये कांदा काढणीच्या कामाला वेग. उन्हाच्या झळा अंगावर झेलत शेतामध्ये काम सुरू. साहेब, आम्हालाही घरकुल योजनेचा लाभ द्या ना हो. भडगावातील गोरगरीब जनतेची हाक. अनेक योजना असूनही लाभ मिळेना. शेतमालका झालाय, वारसांची नावे लगेच कळवा. शासनाकडून जिवंत सातबारा मोहीम सुरू. चावडी वसनामध्ये मृत खातेदारांची यादी होणार प्रसिद्ध. यंदा समाधानकारक पाऊस, अन्नधान्याचे मुबलक उत्पन्न. बालभैरवनाथचा कौल. बाराशे वर्षांपासून सुरू असलेली परंपरा आजही कायम. चाकण बाजारामध्ये पालेभाज्यांची आवक वाढल्याने भाव गडगडले. कांदाही दुपटीने आला. टोमॅटो, लसूण, कारल्याची मोठी आवक. गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये बटाटा चारशे क्विंटलने घटला. हिरव्या मिरचीला साडेपाच हजार रुपयांपर्यंतचा दर. भुईमुंगाच्या शेंगांचा तुटवडा. चार कोटी तीस लाखांची झाली एकूण उलाढाल.
राज्यात सत्तावीस पॉईंट अडुसष्ट लाख मॅट्रिक टनांनी घटले साखर उत्पादन. सत्तावीस मार्चच्या अहवालानुसार ऐंशी पॉईंट सहा लाख मेगाटन उत्पादन तयार. मशिदीतील स्फोटाने बीड हादरले. अर्धमसला गावातील घटना, दोन युवकांना अटक, कडेकोट बंदोबस्त तैनात. भाव नसल्याने मेथीच्या शेतामध्ये जनावरे सोडली. मेथीला कोणी घेईना, खर्चही निघेना, उत्पादक अडचणीमध्ये. कर्जमाफीसाठी गावबंदी. राज्य सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नसेल तर यांना गावबंदी मोहीम हाती घेणार, असा गंभीर इशारा मराठा आंदोलकांचे नेते मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला दिला आहे. देव ते देश राम ते राष्ट्र या मंत्राद्वारे देशाची वाटचाल. पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपुरामध्ये संघ मुख्यालयाला भेट. देशातील गरिबांना चांगला उपचार मिळावा ही सरकारची नीती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आयुष्यमान भारत योजनेचा कोट्यावधी नागरिकांना होतोय लाभ. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.